एक खूपच काळजी करण्यासारखी गोष्ट लहान मुलांच्या बाबतीत, आणि ते देखील निवासी शाळा. आता एकतर निवासी शाळा या अशा विद्यार्थ्यांसाठी असतात की ज्यांच्या घरात कुणी नाही, वडीलधारं कुणी नाही, ज्या मुलांना पालक नाहीत, ज्या मुलांना पालक आहेत पण त्यांची आर्थिक परिस्थिती एकदम डबघाईला आलेली आहे, शिक्षणाचा खर्च करू शकत नाहीत, अशी पण मुलं. थोडक्यात कुठेतरी आर्थिक आणि मानसिक आधार हरवलेली अशा मुलांची निवासी शाळा असते. दुसरा एक निवासी शाळेचा प्रकार आहे, सगळं काही घरी व्यवस्थित असतं, पण पालकांची एक मानसिक इच्छा असते की मुलांनी स्वावलंबी जगावं, त्याला दुनिया समजावी, लहानपणापासून त्याला शिस्त लागावी, घरात राहून फालतू त्याचे लाड होतात, अशा विचारांनी प्रेरित असलेले काही पालक असतात आणि ते सुद्धा आपल्या मुलांना सगळं काही चांगलं असूनसुद्धा निवासी शाळेत ठेवणं पसंत करतात. अशाही शाळा आहेत. परंतु समाज माध्यमावर एक सध्या व्हिडिओ खूप व्हायरल होतोय. साधारणतः सातवी ते आठवीच्या वयोगटातला एक विद्यार्थी, दोन तीन विद्यार्थी त्यांच्यापेक्षा छोट्या गटातल्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण करतायत आणि त्याचा हा व्हिडिओ व्हायरल पण झाला. म्हणजे गैरकृत्य करत असताना व्हिडिओ बनवायचे किंवा एखाद्या समंजस व्यक्तीने पण तो व्हिडिओ बनवला असेल, बनवला, समाजासमोर हे वास्तव आणलं ते ठीक आहे, पण वास्तविक पाहता एखादा समंजस व्यक्ती जर व्हिडिओ बनवत असला असता तर त्यांनी सर्वप्रथम ही मारहाण थांबवली असती.
मग यावरूनच असं वाटतं की कोणीतरी एका विद्यार्थ्यांनीच व्हिडिओ बनवला. आता तो व्हायरल कसा झाला? व्हायरल करण्यासाठी फार मोठे कष्ट नाही लागत. निदान असल्या गोष्टी तरी लगेच व्हायरल होतात. हा बहुतेक शाळेतल्या रॅगिंगचा प्रकार असावा असं प्रथमदर्शनी वाटतंय. अर्थात आता पडद्याच्या मागं नक्की त्यांचं काय भांडण झालं, त्या मुलांचं आता वय आहे, एकमेकांच्या खोड्या करण्याचं वय असतं ते. निवासी शाळेमध्ये तशी पाहिली तर एकाच प्लॅटफॉर्मवर असलेली ही मुलं, म्हणजे कदाचित मी जी कारणं सांगितली, निवासी शाळा कशा पद्धतीने असतात, कोण निवासी शाळेमध्ये शिक्षणासाठी येतं, कोणाला ठेवलं जातं, का ठेवलं जातं, या सगळ्या गोष्टींच्या शक्यता पडताळून बघितल्यावर ही मुलं निवासी शाळेचे विद्यार्थी म्हणजे तिथेच राहणं, तिथेच शिकणं, याच्यापेक्षा वेगळं विश्व काहीही नाही. ना नातेवाईक, ना आईवडील, ना घर, ना दार, अशा अवस्थेत पहिली ते दहावी या निवासी शाळा माध्यमिकपर्यंत असू शकतात. हा जो रॅगिंगचा जर प्रकार असेल तर आजकाल कॉलेजमधलं रॅगिंग थोडासा आळा बसला आहे असं म्हणायला हरकत नाही, किंवा रॅगिंगचे प्रकार बाहेर येणं बंद झालं आहे असंही म्हणू शकतो आपण, कारण हा पूर्णपणे बंद होणारा प्रकार बहुतेक नाहीच आहे. पण आज हे रॅगिंगचं लोण माध्यमिक शाळेपर्यंत पोहोचलं आहे, तेही निवासी शाळेपर्यंत पोहोचलं, हे पाहून मनाला यातना होतात की नक्की कशा पद्धतीचे संस्कार आता मुलांना करावे लागणार आहेत. मग या निवासी शाळेमध्ये त्यांच्यावर लक्ष ठेवणारा, त्यांना शिस्त लावणारा कोणीतरी एक रेक्टर तिथेच राहत असावा, असला पाहिजे. ज्या पद्धतीने कॉलेजच्या हॉस्टेलचा कारभार एखाद्या प्राध्यापकाकडं ॲडिशनल चार्ज म्हणून दिला जातो, त्याचा वैयक्तिक कोणताही विषय असू द्या, पंचेचाळीस मिनिटाचे तास त्याला जेवढे नेमून दिलेत तेवढे आठवड्यात घ्यायचे आणि इन ॲडिशन टू that स्वतःचे काम सांभाळून हॉस्टेलचा रेक्टर म्हणून काम करणारे प्राध्यापक प्रत्येक कॉलेजला असतात. त्या पद्धतीने तो रेक्टर नेमका त्यावेळेस कुठे होता?
त्या रेक्टरकडं याबाबत त्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी मार खाल्ला त्यांनी तक्रार केली का? का त्यांना तक्रार करण्यापासून सुद्धा धमकावून बाजूला ठेवलं या विद्यार्थ्यांनी, मोठ्या विद्यार्थ्यांनी? याची सगळी सखोल चौकशी झाली पाहिजे. जेव्हा सर्वसामान्यांना समाजमाध्यमावर असा व्हिडिओ व्हायरल झालेला दिसतो तेव्हा मला असं वाटतं की प्रशासकीय यंत्रणांनासुद्धा हा व्हिडिओ पोचलेला असतो. मग सोमोटो कॉग्निझन्स घेऊन याच्यामध्ये प्रशासनाने लक्ष घातलं का? ती नेमकी निवासी शाळा कुठली आहे, तिथपर्यंत प्रशासन पोहोचलं आहे का? आणि जर पोहोचलं असेल तर त्या शाळेला काय मार्गदर्शक सूचना दिल्या? त्या मारलेल्या विद्यार्थ्यांच्यावर नक्की काय कारवाई केली? त्यांना बालसुधारगृहात काही दिवसांसाठी ठेवलं का? वगैरे या सगळ्या गोष्टी, असे प्रश्न निर्माण होतात. कारण जो मार खातोय एक मुलगा तो अतिशय कोवळा आहे, तो तिसरी चौथीतला दिसतो. दुसरा पण जो मार खातोय तो पण थोडा मोठा आहे त्याच्यापेक्षा, साधारण तो पाचवी सहावीतला असावा. आणि जे विद्यार्थी अन्याय करतायत ते मात्र यांच्यापेक्षा नक्कीच वयाने मोठे आहेत. मे बी आठवी नववी दहावी या बॅचचे विद्यार्थी या छोट्या विद्यार्थ्यांवर अतोनात अत्याचार करतायत. साधीसुधी मारहाण नाही आहे, लाथाबुक्क्या तर आहेतच, आणि त्यांनी प्लस दंडुका सदृश अशा काही वस्तू घेतल्या, बॅट सदृश वस्तू घेतली आहे आणि झोडपतायत ते लहान मुलांना. ती लहान मुलं बिचारी अंग वाचवत वाचवत आरडाओरडा करत एका रांगेत उभी आहेत भिंतीला टेकून. असं ते दृश्य आहे. त्यामुळं त्या दृश्यावरनं, त्या व्हिडिओवरून ही कोणती निवासी शाळा आहे हे नक्की हुडकून काढलं असावं. आशा बाळगूयात आपण या आपल्या अशा निवासी शाळा ज्या गरीब विद्यार्थ्यांसाठी सरकारी अनुदानातनं सुरू असतात. अर्थात याच्या पडद्यामागचं म्हणजे राजकारण्यांचे कोणीतरी कार्यकर्ते स्वतःचं उखळ पांढरं करून घेत असतात. कारण कोणतीही आपल्याकडं सुविधा जेव्हा उत्पन्न होते तेव्हा त्यातून काही टक्केवारी मागं सारली जाते, हे जगजाहीर आहे. आणि अशा टक्केवारीमध्ये बुडालेले, कपड्यावरती एकही डाग नसलेले सगळे पांढरे बगळे, त्यांची खूप मोठी टीम कार्यरत असते पूर्ण राज्यभर. मी आपल्या फक्त महाराष्ट्र राज्याचं बोलतोय, तशी तर देशभर हीच अवस्था आहे. कारण खाण्याचे मार्ग कुठून किती कसे हे काही या क्षेत्रातल्या लोकांना सांगावं लागत नाही.
म्हणजे यांची मेंटॅलिटी, यांची मानसिकता अशी आहे की आपल्या आपल्या माणसांच्या सगळ्या तिजोऱ्या भरत राहायच्या, आपल्या तिजोऱ्या भरायच्या. म्हणजे या सगळ्यांना जरी जेवढा म्हणून समुद्री भाग आहे त्या सगळ्या समुद्री भागावर यांना नेमलं आणि सांगितलं की बारा तासात नक्की समुद्राच्या किती लाटा उत्पन्न होतात तेवढंच मोजून सांगा, तर कदाचित हे समुद्राच्या त्या लाटा मोजता मोजतासुद्धा काही ना काही खायचे मार्ग शोधतील, इतकी सुपीक डोकी असतात. दोन्ही विषय गहन आहेत, पण या शाळेमध्ये जर रॅगिंग पोहोचलेलं असेल तर ते मात्र पालकांच्या दृष्टिकोनातनं अजून एक मोठं काळजीचं कारण आहे. जमाना मोबाईलचा आहे, घरापासून मुलांना दूर ठेवणं अवघडच चाललेलं आहे. तरी या निवासी शाळामध्ये हे असं काही पोचलेलं नसावं, पोचलं आहे ते बंद व्हावं याच सदिच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.